पाहिजे, नाही तंटा पाहिजे, नाही भांडण पाहिजे. तर या भगवंताच्या दरबारी काय पाहिजे? तर भजन आणि भजन पाहिजे. बघा मंडळी, भजनाबद्दल बोलणारे खूप आहे, फक्त वेळेचा अनुभव आहे, वेळेचा अभाव फक्त आम्हाला केला, त्यामुळे लवकर लवकर आटपतोय बघा. ना झगडा ना तंटा ना भांडण पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे. हा.
ना झगडा ना तंटा ना भांडण पाहिजे, ना झगडा ना तंटा ना भांडण पाहिजे.
भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे.
भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे.
अहो येताना एकटे यायचे आणि जाताना एकटे जायचे,
जाताना एकटे जायचे, जाताना एकटे जायचे,
येताना रडत यायचे आणि जाताना रडवून जायचे.
जाताना रडवून जायचे, जाताना रडवून जायचे.
ना ताठा ना गर्व, नाही का मंडळी? येताना एकटं यायचे, जाताना एकटं जायचंय. आज सगळ्यांना माहिती आहे, माणूस येताना एकटाच येतो आणि जाताना एकटाच जातो. येताना रडतच येतो बघा, कुठले बाळ येताना रडतच येतं, आणि जाताना माणूस कशा अवस्थेत जातो ते प्रत्येकाने समजायचं. का असतं नामस्मरण का गरजेचं आहे मंडळी, त्याच्यासाठी हा विषय बघा. कारण माणूस जाताना येताना जसा रडत येतो, जाताना रडत जात नाही बघा. त्याची पुण्याई चांगली असेल तर जाताना रडून मात्र नक्की जाईल बघा. पण त्याच्यासाठी आता कर्म चांगलं असलं पाहिजे, कर्म चांगलं पाहिजे तर तो माणूस येताना रडून जाईल बघा. एकदा आपण हे जग सोडून जेव्हा जाणार तेव्हा एक चार माणसाच्या डोळ्यात तरी अश्रू पाहिजे तो, नाही का? नाहीतर या जगण्यालाच अर्थ नाही बघा. मग काय म्हणतोय का, ना ताठा ना गर्व, ना ताठा ना गर्व ना अभिमान पाहिजे, ना ताठा ना गर्व ना अभिमान पाहिजे भगवंताच्या
दरबारी भजन पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे.
अहो पंचमहाभूतांनी देह बनला चर्माचा,
देह बनला चर्माचा, देह बनला चर्माचा,
सुख दुःख भोग सारे प्रभाव हा वर्माचा.
प्रभाव हा परमाचा, प्रभाव हा परमा.
ना कुमती ना कुसंगती. बघा मंडळी, पंचमहाभूत अग्नी वायू पृथ्वी जल आकाशी पंचमहाभूत एकत्र झाली आणि हा आपला देह जन्माला आला भगवान. आणि भगवंताने दिलेला हा देह आहे मंडळी. आम्ही भजनी कलावंतांना आपण ह्या गोष्टीचं आम्हाला भान पाहिजे की हा देह आहे, हा भगवंताचा देह आहे आणि भगवंताच्या नामामध्येच हा विलीन व्हायला पाहिजे बघा. आम्ही तर काही आहे या गोष्टी आम्ही विसरत चाललोय, ही परंपरा विसरत चाललोय, संस्कृती विसरत चाललोय. हे भजन म्हणजे आम्ही आता मनोरंजनाचं साधन झालंय. आता काही लोक काही जण असं म्हणतात आम्ही तुमचं मनोरंजन करणार, मग तू हिला कसं आहे भजन कोण करणार? मग आम्ही फक्त मनोरंजन करणार. आम्ही ह्या भजनाकडे मनोरंजनात्मकच बघतोय आता.
हे आमचं दुर्दैव मंडळी. ज्या संतांचा वारसा आम्ही सांगतो, ज्या पंचरत्नांचा वारसा सांगतोय, त्यांनी आम्हाला काय दिलं? आता मुणगेकर बुवा बसले, काय केलं त्यांनी, काय सांगितलं आपल्याला? त्यांनी इतर काय गोष्टी सांगितल्या नाही, पिक्चरची गाणी म्हटली नाही, नाही का? हे वारसा, हा वारसा आम्ही म्हणतोय बघा. पण कालानुरूप सगळं भजनमध्ये कालाय तस्मै नमा, तसं बदललं पाहिजे, असं बदललं पाहिजे, पण किती बदललं पाहिजे हा सुद्धा आपण विचार केला पाहिजे बघा. प्रत्येक भजनी बुवाने हे जर फक्त लक्षात ठेवलं की भगवंताने दिलेली ही जबाबदारी माझ्यावर आहे, भगवंताने दिलेली जबाबदारी माझ्यावर आहे, हे भजन करायला मला भगवंताने दिलेलं आहे, एवढं फक्त मंडळाने फक्त कलावंताने आम्ही आठवणी ठेवलं तरी खूप मोठं झालं बघा. म्हणून काय म्हणतोय, याच्यासाठी संगत चांगली असावी लागते, याच्यासाठी संगत चांगली असावी लागते. पहिली संगत आई वडिलांच्या नंतर गुरुची संगतीत राहायला पाहिजे बघा मंडळी. जोपर्यंत गुरुच्या संगतीत आम्ही काशीराम परबुवांच्या आम्ही या मंडळामधून आम्ही त्यांचे कोरस म्हणून आम्ही हळूहळू हळू नावारूपाला आलो आहोत. स्पर्धेच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमचा राजेंद्र नाडेकर, लाडणकर, आमचा स्वप्नील कासरे किंवा इतर सगळे आमचे जयेश गाडे वगैरे सगळे, हे सगळे आम्ही स्पर्धेच्या माध्यमातून पुढे आले बुवा. त्यामुळे आमका भजनाचा खूप आदर आहे आणि त्याप्रमाणे आम्ही भजन करण्याचा प्रयत्न करतोय इतर. ठीक आहे, या. ना कुमती ना कुसंगती ना दुर्गुण पाहिजे
भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे.
अहो तारुण्य जाऊन शेवटी हाती येईल काठी आपल्या,
हाती येईल काठी, हाती येईल काठी,
एक रडे दुसऱ्यास दुसरा तिसऱ्यासाठी.
दुसरा तिसऱ्यासाठी, दुसरा तिसऱ्यासाठी.
बघा तारुण्य जाईल, शेवटी हातात काठी येणार, तेव्हा कुठं भगवंताचं नाम आपल्याला समजतं बघा. सगळ्यांचंच नाही म्हणत आहे मी, अनेक लोकांचा ह्याचा अगदी दिवस आयुष्यभर नोकरी धंदा सगळ्यात खेळण्यात कधी अगदी मग्न झालो आणि अगदी उतार वयात जेव्हा आता काठी टेकायची वेळ आली तेव्हा हरिनाम आठवतं, तेव्हा भगवंत आठवायला लागला बघा. पण भगवंत पण तेवढं लय हुशारा, त्यामुळे काय कोणाला द्यायचं हे भगवंताच्या हातात असतं बघा, नाही का? म्हणून सांगतोय की तारुण्य जाईल, हाती आपला काठी येईल आणि शेवटी आपला हा देह आपण जेव्हा सोडून जाणार ना मंडळी, तेव्हा चार पिढ्या तरी आपली आठवण राहायला पाहिजे. असं माणसाने काहीतरी कर्म करावं, नाही का? कारण आपण आपलं कुटुंब नेहमी आपल्या कुटुंबासाठी सगळं कष्ट करत असतो, पण जेव्हा माणूस कुटुंबासाठी जेवढा जगला तेवढी त्याची आठवण फक्त कुटुंबाने 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, वर्ष श्राद्ध होईपर्यंतच केल्या, त्याच्यानंतर आठवण नाही. पण जो समाजासाठी जगला, जो धर्मासाठी जगला, त्याची आठवण ही कायम निरंतर हा समाज ठेवत आहे, ही लोक ठेवत असणार बघा. म्हणून आपण ते कर्म, आपल्या समाजसेवा, आपली मातृपितृसेवा ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे बघा मंडळी. भजन केलं म्हणजे आम्ही कोण मोठे झाले, मी तर कोण मोठं नाहीच आहे, त्याबद्दल वादच नाही, पण तरी सुद्धा ही सन्मानाची खुर्ची तुमच्यामुळे आम्हाला मिळते मंडळी बघा. म्हणून तुमचं सुद्धा या ठिकाणी पुन्हा एकदा आशीर्वाद घेतो आणि हा गजर संपवतो. म्हणणार घ्या. तारुण्य जाऊन शेवटी हाती येईल काठी,
हाती येईल काठी, हाती येईल काठी,
एक रडे दुसऱ्यास दुसरा तिसऱ्यासाठी.
दुसरा तिसऱ्यासाठी, दुसरा तिसऱ्यासाठी.
गाई हरिनाम. गाई हरिनाम संगे काशीराम पाहिजे, गाई हरिनाम संगे काशीराम पाहिजे.
भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे, भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे.
ना झगडा ना
ना घंटा ना भांडण पाहिजे, ना झगडा ना तंटा ना भांडण पाहिजे.
हा.
भगवंताच्या दरबारी भजन पाहिजे.
धन्यवाद. या.